मालवणमधला शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आता मविआ चांगलीच आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला मुंबईमध्ये बघायला मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाक घासून माफी मागितली पाहिजे आणि देवेंद्र फडणवीस यांनी अद्याप या संदर्भात माफी मागितली का नाहीये असा सवाल काँग्रेसनं थेट उपस्थित केलेला आहे. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि महाविकास आघाडीच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेटवे ऑफ इंडिया इथे सुद्धा आता पोलीस बंदोबस्त तैनात आहे. शाहू महाराज छत्रपती तसंच सुप्रिया सुळे काँग्रेसचे नेते आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनिल देशमुख सुद्धा आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तसंच शरद पवार सुद्धा अगदी थोड्याच वेळात आंदोलनस्थळी पोहोचतील. दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि Aditya Thackeray सुद्धा रवाना झालेले आहेत.
म्हणजे तुम्ही वाईट काम करा, काही करा, शिवाजी महाराजांची शकलं उडवा, तुम्ही महिलांवर अत्याचार करा, तरी जनतेने आवाज उठवायचा नाही, विरोधी पक्षाने आवाज उठवायचा नाही. ही कुठली हुकुमशाही?
पोलिसांनी अडवलं तर पुढे काय असणार तुमचं?
पोलीस नाही अडवणार, पोलीस फक्त लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणार.
आज मविआकडून हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत आंदोलन केलं जाणार आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे, बॅरिकेड्स लावलेले आहेत, आंदोलन रोखण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जाणार आहे.
नाही, पोली पोलिसांकडनं बहुतेक आम्हाला संरक्षण देण्याचं काम हो होईल.
पण तुमचा काय प्रयत्न असणार? तुम्ही जाणार गेटवेपर्यंत?
सगळे गेले की जाणारच आहे ना. काय काय
शिवाजी महाराज की जय. राज्यामध्ये संतापाची लाट उसळताना पाहायला मिळते. छत छत्रपतींचा पुतळा कोसळला, या प्रकार या प्रकरणी मोदीजींनी माफी मागितली, मात्र मोदीजींनी माफी मागितल्यानंतर सुद्धा त्यांनी सावरकरांचं देखील नाव घेतलं. ते म्हटले की आमच्यावरती वेगळे संस्कार झालेले आहेत, सावरकरांचा अपमान केला जातो, त्यांच्यावरती टीका केली जाते, आम्ही माफी.
मला मला तो त्या विषयावर जायचं नाही आहे.
आज आपण पाहत आहोत की या ठिकाणी
आमच्या दृष्टीने आमच्या दृष्टीने ते जास्त महत्वाचं आहे. मोदीजीने हजार दोन हजार लोकांसमोर मुठ्ठ्या वळवून छत्रपतींची माफी मागितली. तिथून का मालवणला गेले नाहीत? तिथे माथा टेकून का माफी मागितली नाही? या देशाचे मालक आहेत का मोदीजी? या महाराष्ट्राचे ही भूमी छत्रपतींची भूमी म्हणून ओळखली जाते, शाहू फुले आंबेडकरांची भूमी म्हणून ओळखली जाते. माफीच मागायची होती तर मालवणला जाऊन तिथे जिथे पुतळा महाराजांचा जो पडला तिथे माथा टेकून जर त्यांनी माफी मागितली असती तर गोष्ट वेगळी. आपल्या कार्यकर्त्यांसमोर मुठ्ठी आवळून नाही, इथे आमच्या इथे महाराष्ट्रात आम्हाला कोणाच्याच मुठ्ठी चालत नाही, फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचीच मुठ्ठी चालते. ही मिट्टी छत्रपती शिवाजी महाराजांची, अजून कोणाची मुठ्ठी चालत नाही, आम्ही नाही मानत.
आपण बघतो खरं तर सगळेच नेते आलेले आहेत, अतुल लोंढे देखील आहेत. सर, न मोदींनी माफी मागितल्यानंतर त्यांनी सावरकरांचं नाव देखील घेतलं. त्यांचं असं म्हणणं होतं की सावरकरांवर सुद्धा टीका केली जाते, मात्र ते लोक माफी मागत नाही, आमच्यावरती वेगळे संस्कार आहे, आम्ही माफी मागतो.
सावरकरांनी त्यांच्या सहा सोनेरी पानांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर काय म्हटलं की काकतालीय योग होता, सद्गुण विकृती असं म्हटलं. काकतालीय योग म्हणजे हे हिंदवी स्वराज्य निर्माण होणारच होतं, पण कावळा बसला आणि फांटी तुटली, अशा पद्धतीने छत्रपती शिवरायांचा अपमान सावरकरांनी केला आहे. सद्गुण विकृती म्हणजे दुश्मनांच्या महिलांवर बलात्कार करणे, त्यांचं शोषण करणे, ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं नाही. सगळ्या महिलांचा कायम सन्मान केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य किती मोठं होतं यासाठी ते ओळखलं जात नाही. महिलांचा सन्मान, शेतकऱ्यांचा सन्मान, सर्वसामान्यांना न्याय, ह्याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज जगामध्ये आणि मानव समाजाच्या इतिहासामध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत ओळखल्या जातील. यांचा अपमान सावरकरांनी केला आहे. त्यांची तुलना करण्याचा पाप जे आहे ते मोदी इथे करून गेले. मोदींनी छत्रपती शिवाजी महाराजांची नाक घासून माफी मागितली पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी आतापर्यंत माफी का मागितली नाही हा सुद्धा आमचा प्रश्न आहे.
महाराष्ट्र तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस असं म्हणत आहेत की अनेक वर्ष राज्यामध्ये देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी आम्हाला चुकीचा इतिहास शिकवला, सुरत शिवरायांनी लुटलं अशा पद्धतीचा इतिहास शिकवला गेला जे की चुकीचं आहे.
विषय आहे कोणी इतिहास लिहिला आणि कोणी इतिहास शिकवला, हा तुम्ही ज्याचा संशोधन केला केलं पाहिजे.
हो ना, हा व्यक्ती
आणि आपल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला इतिहास कोणी लिहिला हे संशोधन करा.
चला चला, आता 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 फार झालं, चला.
या संपूर्ण याच्यामध्ये आपण बघतो की शिवाय खरं तर शाहू महाराजांनी उत्तर दिलेलं आहे देवेंद्र फडणवीसांना की इतिहास.
तर आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाक घासून माफी मागितली पाहिजे असं मत काँग्रेसनं मांडलेलं आहे. त्यासोबतच देवेंद्र फडणवीस यांनी अद्याप का माफी मागितली नाही असा सवाल सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांनी उपस्थित केलेला आहे. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आज मविआकडून जोडे मारा आंदोलन हे केलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर मविआचे महत्त्वाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हुतात्मा चौकात जमलेले आहेत.
आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आला. त्यामुळे.
देवेंद्र फडणवीस स्वतः माफी मागितली. किती लाचार रे बाबा. मुख्यमंत्री पदावर, उपमुख्यमंत्री पदावर आणून टाकलं तुम्हाला. लाचार. तुम्ही लाचारी करा. महाराष्ट्र लुटला जातोय, तुम्ही लाचारी करा. महाराष्ट्र स्वाभिमानावर ठेच येते, अपमान केला जातोय स्वाभिमानाचा, तुम्ही लाचारी करा. तुमच्या विधानसभेत ठराव पास झालेले आहेत, विनाशंकर शेटांचं नाव द्या. का तुमचं सरकार करत नाही?
अपेक्षा आहे की कायदा सुव्यवस्था न बिघडवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे, जसं आम्ही आत्तापर्यंत सहकार्य करतोय. तुम्ही बघितलं असेल की बंदची हाक असेल, माननीय न्यायालयाने पण ज्यावेळी निर्देश दिले तर त्यावेळी त्याचा अवमान न करता सहनशीलतेने आणि शांतते मार्गाने राज्यभर आंदोलन करण्याचं काम केलेलं आहे. आजही प्रतिकारात्मक या शासनाला जाग आणण्यासाठी हा आंदोलन महाविकास आघाडीकडनं करण्यात येतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.